नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत तिथं डोंगरावरती. अं, पाय हा खूप जुना म्हणजे देव आहे पाय, झोटिंगबा म्हणते त्याला. तुम्हाला मी दाखवतो तो. त्याच्या साईडला पूर्ण पहा हे डोंगराळ वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य सध्या नाही आहे. म्हणजे आता व- पावसाळ्यामध्ये भरपूर असं हिरवागार असतं पहा इथं चौकडून. हे तुम्हाला आता मी वरती दाखवतो. आपण वाजू. चला आता पूर्ण याच्या पाठीमागून एक वेढा घालू याला. हा कसं टाकला.
लाव ना एकदा.
हम्म.